Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पटेलांची सिद्धरामावरील श्रद्धा, मुस्लीम असूनही सिद्धेश्वर नावाने फर्म, दारूकामातून कल्पनेला मिळतोय वाव, तेहतीस वर्षं नंबर वनचा कायम रुबाब. ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वराच्या यात्रेतील शेवटचा सोहळा ज्याच्यामुळे रंगतो त्या एम ए पटेल फायरवर्क्सनं यंदाही पहिल्या क्रमांकाचं बक्षीस पटकावून तेहतीस वेळा नंबर वनचा रुबाब कायम राखला आहे. वर्षभरात सुचलेल्या कल्पना अथवा करंट विषय घेऊन ते सोहळ्यात मांडतो. त्यामुळेच सिद्धरामाकडून क्रमांक एकचे बक्षीसरूपी आशीर्वाद मिळत असल्याचे ख्वाजा दाऊद पटेल यांनी सांगितले. सिद्धरामाच्या आशीर्वादाने सदैव असल्यामुळेच त्यांच्या नावानं ही फर्म सुरू केल्याचे त्यांनी नमूद केले. सिद्धरामाच्या यात्रेतील तैलाभिषेक, अक्षता सोहळा अन् होम प्रतिपदन सोहळ्यानंतर शोभेचे दारुकामानं प्रमुख विधींचा समारोप होत असतो. शेवटचा सोहळा गोड व्हावा अन् भक्तांचे मनोरंजन व्हावे यासाठी होम मैदानावर शोभेचे दारुकाम आणि लेसर शो पार पडतो. यंदा या सोहळ्यात सोलापूरमधील दोघे तर कराडमधील एका व्यापाऱ्याने सहभाग नोंदवला. सोलापूर हे दोघे म्हणजे पटेल पिता-पुत्रच. ख्वाजा दाऊद पटेल यांचे एम ए पटेल फायरवर्क्स तर ख्वाजा दाऊद यांचे पुत्र हुसेन यांचे सिद्धेश्वर फायरवर्क्सने अनुक्रमे पहिले अन् दुसरे बक्षीस मिळवले. यामागे मोठे कष्ट असल्याचे ते सांगतात. गेल्या चौतीस वर्षांमध्ये पंच कमिटीने आपणास संधी दिली, त्यामुळेच माझ्या मनातील नवनव्या कल्पना सोहळ्यातून व्यक्त होतात, असे ख्वाजा दाऊद पटेल यांनी सांगितले.
सर्वप्रथम तर सिद्धेश्वर देवस्थान पल्ली कमिटी व समस्त सोलापूरकरांच्या हार्दिक अभिनंदन करतो. सिद्धरामेश्वरांच्या आशीर्वाद व सोलापूरकरांच्या प्रेमामुळेच मला हे यश प्राप्त झालेलं आहे. तर म्हणजे कोविडच्या काळात एक वर्ष यात्रा न झाली तर एवढा फील वाटत होता की आम्ही परत या ग्राउंडवरती सिद्धरामेश्वरची सेवा करू शकतो का नाही, तर परत आम्हाला सेवा करण्याची संधी मिळाली, हे आशीर्वाद आहे. यामुळे याच्या पुढे या येणाऱ्या पिढी असंच सेवा करत राहील एवढंच मी व्यक्त करतो.